तर मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत अकबर आणि बिरबलाची गोष्ट. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण मी इथे लहान मुलांच्या खूप मस्त आणि मजेदार गोष्टी, छान छान गोष्टी घेऊन येत असतो. मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे सर्वात मोठे शस्त्र. बादशहा अकबर आणि बिरबलामध्ये कधी कधी अशा गोष्टींवरून चर्चा होत असे की ज्यांची कसोटी घेताना जीवाचा धोका उद्भवत असे. एकदा अकबराने बिरबलाला विचारले, बिरबल, जीवनामध्ये सर्वात मोठे शस्त्र कोणते आहे? महाराज, जीवनात सर्वात मोठे शस्त्र हे आत्मविश्वास आहे, बिरबलाने उत्तर दिले. अकबराने बिरबलाला हे उत्तर ऐकून आपल्या मनात ठेवले व एखाद्या वेळी आपण त्याची परीक्षा घेऊ असे ठरवले. एके दिवशी एक हत्ती वेडा झाला. अशा स्थितीत त्या हत्तीला बेड्यांमध्ये अडकून ठेवले जात असे. अकबराने बिरबलाच्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठी त्याला बोलावणे पाठवले व इकडे हत्तीच्या महावताला आदेश दिला की जसा बिरबल येताना दिसेल तसा तू या हत्तीच्या बेड्या काढून टाक. बिरबलाला या गोष्टीची जराही कल्पना नव्हती. जेव्हा बिरबल अकबराला भेटण्यासाठी दरबाराकडे जात होता तेव्हा त्याच्या दिशेने तो वेडा झालेला हत्ती सोडला गेला. बिरबल आपल्या स्वतःच्या धुंदीत चालत होता की त्याची नजर त्या वेड्या हत्तीकडे गेली जो उड्या मारत त्याच्याकडे येत होता. बिरबल हजरजबाबी, अतिशय बुद्धिमान, चतुर व आत्मविश्वासी होता. त्याला लगेच लक्षात आले की अकबराने माझ्या आत्मविश्वासाची व बुद्धीची परीक्षा घेण्यासाठी त्या वेड्या हत्तीला माझ्यावर सोडले आहे. तो हत्तीची सोंड वर करून खूप जोरात बिरबलाच्या दिशेने पळत येत होता. बिरबल अशा ठिकाणी उभा होता की तो इकडे तिकडे पळून सुद्धा वाचणे शक्य नव्हते. त्याच वेळेला बिरबलाला एक कुत्रा दिला. हत्ती खूप जवळ आला होता. तो इतक्या जवळ आला की कोणत्याही क्षणी बिरबलाला आपल्या सोंडेत पकडले असते. तेव्हा बिरबलाने तात्काळ त्या कुत्र्याचे मागचे दोन पाय पकडले आणि पूर्ण ताकदीने त्याला भिरकावून हत्तीच्या दिशेने फेकले. अत्यंत घाबरलेला व ओरडत असलेला कुत्रा जेव्हा हत्तीच्या हत्तीवर जाऊन आपटला. तेव्हा त्याचे ते भयानक किंचाळणे व ओरडणे ऐकून हत्ती पण घाबरला व वळून दुसऱ्या दिशेला पळाला. अकबराला जेव्हा बिरबलाने केलेल्या या कृत्याची बातमी मिळाली तेव्हा अकबराला मानावेच लागेल की बिरबल जे काही बोलतो ते अगदी योग्य आहे. आत्मविश्वासच सर्वात मोठा शस्त्र आहे, असे या गोष्टीचे तात्पर्य आहे. मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टींची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.